अडको न्यू नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
का लोकांचा तळतळाट घेऊ नका, आशीर्वाद घ्या.
दुःखद बातमी. ॲडव्होकेट दिलीप ठाकूर, दीपक सिंह ठाकूर यांना पितृशोक. गोपाल सिंह ठाकूर यांचे निधन. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ कर्मचारी संघटनेचे माजी अध्यक्ष गोपाल सिंह ठाकूर भैया यांचे आज दिनांक 17 मार्च रोजी वृद्धापकाळाने निधन झाले असून ते 95 वर्षाचे होते. त्यांच्या पार्थिवावर दिनांक 18 मार्च मंगळवार रोजी सायंकाळी 5 वाजता गोवर्धन घाट, नांदेड येथे अंतिम संस्कार करण्यात येणार आहेत. अंतिम यात्रा त्यांचे राहते घर, मिल कॉर्नर, शिवशक्तीनगर, कला मंदिर, नांदेड येथून निघणार आहे. त्यांच्या मागे ॲडव्होकेट दिलीप ठाकूर यांच्यासह चार मुले, चार मुली असा मोठा परिवार आहे.
सांगणंच आहे त्याला का लोकांचा तळतळाट घेऊ नका, आशीर्वाद घ्या. लोकांचा आशीर्वाद आपल्या कामाला येणार आहे. तळतळाट, माणूस अडचणीत आल्यानंतर तो काही करायला तयार असतो, पण त्याला जर सोडलं, आत्म्याचा नेहमी आशीर्वाद घेत जा माणसाने. आशीर्वाद आपल्याला कायम राहणार आहे. आणि तळतळाट हे दुःखातून निर्माण झालेली गोष्ट आहे. अगदी तळतळून माणूस येते, आशीर्वाद घेणं कायम टिकणार आहे आशीर्वाद यांचा.